sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड बस स्थानक येथील प्रसाधनगृहाचे काम गेल्या कित्येक महिन्यांपासून रेंगाळलेले होते. याचा फटका प्रवासी वर्गाला बसत होता. अनेकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली होती. यानंतर sindhudurg चोवीस तासने वाचा फोडल्यानंतर या कामाला गती मिळून आता हे प्रसाधनगृह एकदम सुसज्ज असे प्रवाशांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड बस स्थानकातील प्रसाधनगृह गेली कित्येक महिने दुरुस्तीच्या नावाखाली त्याचं काम चालू होतं आणि ते काम रखडल्यामुळे येथे येणारे प्रवासी असो अथवा शालेय सहली असतील, व्यापारी बंधू व अन्य नागरिकांची देखील या ठिकाणी गैरसोय होत होती. या संदर्भात वारंवार स्थानिक पातळीवर आगार व्यवस्थापक असतील, संबंधित अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधण्यात आला होता. परंतु एकंदरीत हे काम पूर्णपणे रेंगाळल्यामुळे होणारी गैरसोय लक्षात घेऊन अखेर sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून आवाज उठविण्यात आला आणि त्याचवेळी तत्काळ तत्कालीन विभाग नियंत्रक यांनी दखल घेत, त्याचप्रमाणे संबंधित अधिकारी यांनी दखल घेत या कामाला एकतीस डिसेंबर पूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. या संदर्भात त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चाही करण्यात आली होती आणि एकतीस डिसेंबरच्या आसपास हे काम पूर्णत्वास जात असताना या प्रसाधनगृहाच्या ज्या अंतर्गत किरकोळ बाबी होत्या त्या दुरुस्त करण्याचं काम किंवा नव्याने बसविण्याचं काम चालू होतं आणि आता हे प्रसाधनगृह पूर्ण होत आलं असून या प्रसाधनगृहातील फक्त विद्युत पुरवठा जो व्यवस्थित जोडणे आवश्यक आहे ते जोडणीचं काम फक्त बाकी आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी अहोरात्र ही सेवा निश्चितपणे प्रसाधनगृहाची नागरिकांना उपलब्ध होणार आहे. आणि याच अनुषंगाने गेल्या दोन ते तीन दिवसात या संदर्भात पुन्हा एकदा एस टीच्या संबंधित आगार व्यवस्थाका व्यवस्थापकांशी चर्चा करून त्या ठिकाणी हे प्रसाधनगृह नागरिकांसाठी, प्रवासी वर्गांसाठी खुलं करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष आज काम केलेल्या अतिशय दर्जेदार कामाविषयी आणि व्यवस्थेविषयी आपण आता पाहणार आहोत. आपण पाहू शकतो, आपण हे पुरुष प्रसाधनगृहात जात आहोत. हे प्रसाधनगृह अशा पद्धतीनं त्याची दुरुस्ती अथवा रचना करण्यात आली आहे. या ठिकाणी प्रसाधनगृहात अद्ययावत अशा सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी भारतीय पद्धतीचे शौचालय असतील अथवा पाश्चिमात्य पद्धतीचे शौचालय देखील या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि त्यांची दर्जा देखील चांगला आहे. एकंदरीत पाहता नागरिक आणि प्रवाशांच्या सोयीसाठी निश्चितपणे देवगड बसस्थानकावर जे प्रसाधनगृह निर्माण करण्यात आले आहे ते अतिशय दर्जेदार, चांगल्या दर्जाचं असून प्रवाशांनी, नागरिकांनी यांची स्वतःची इमारत अशी म्हणूनच काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीने प्रवाशांनी स्वच्छतेबरोबर या ठिकाणी असलेल्या कोणत्याही वस्तूची नासधूस न करता त्याचा योग्य तो वापर करून घेण्यात यावा अशी अपेक्षा या निमित्ताने आम्ही व्यक्त करीत आहोत. बसस्थानकावर हे नव्याने जे उभारण्यात आलेलं प्रसाधनगृह आहे त्या ठिकाणी पुरुष प्रसाधनगृह आणि स्त्री प्रसाधनगृह असे दोन विभाग निर्माण करण्यात आले आहेत. आणि या अनुषंगाने आपण नुकतीच पुरुष प्रसाधनगृहात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. आपल्या सोबत आहेत काही नागरिक, प्रवासी मित्र. आपण एकंदरीत या दुरुस्तीविषयी आणि हे निर्माण करण्यात आलेल्या प्रसाधनगृहाविषयी आपण काय सांगाल?
नाही, सध्या हे जे बरेच दिवस जे बंद होतं प्रसाधनगृह ते आता बरेच दिवसांनी चालू झालं आहे. ते आधी एक चांगली गोष्ट आहे. आणि जे काय आता जे बनवण्यात आलेलं आहे ते खरोखरच उत्तम दर्जाचं आहे. इतके दिवस जे बंद होतं त्याच्यामुळे बऱ्याच जणांची, नागरिकांची, प्रवाशांची गैरसोय होत होती की जे बाजूला जे प्रसाधनगृह आहे ते एकदम म्हणजे घाण, स्वच्छ अस्वच्छ होतं. पण सध्या जे बनव बनवण्यात आलं आहे ते चांगल्या दर्जाचं आहे. त्याचा बऱ्याच जणांनी चांगल्या ह्यानी उपयोग करून घ्यायचा आहे. त्याची नासधूस होता नये हे करायचं.
या ठिकाणी जे प्रसाधनगृह दुरुस्त करण्यात आलं, नव्यानं बांधण्यात आलं ते अतिशय दर्जेदार आहे आणि त्याची काळजी घ्यावी असं आवाहन देखील या ठिकाणी प्रवासी वर्गातून होत आहे. प्रवासी बंधू, आपण काय सांगाल?
ना आता जे काही नवीन बांधकाम जे केलेलं आहे ते व्यवस्थित चांगलं लोकांनी तिथं वापर केला पाहिजे, व्यवस्थित तिथे स्वच्छता ठेवावी पाहिजे ठेवायली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. चांगलं व्यवस्थित आता चांगलं झालं, व्यवस्थित लोकांसाठी चांगली सोय झालेली आहे.
निश्चितपणे या ठिकाणी अतिशय दर्जेदार अशा पद्धतीचं प्रसाधनगृहाची उभारणी करण्यात आली आहे. दुरुस्ती जी होती त्या दुरुस्तीच्या नावाऐवजी नव्यानंच बांधण्यात आलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्याचा वापर, त्याची स्वच्छता आणि त्याचं ते कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची दक्षता प्रत्येक नागरिक आणि प्रवाशांनी घेणे हे महत्त्वाचं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.